देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मला, ऐसे आवडते मला.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय कुमाई,
विठोबा रखुमाई,
कुमाई,
विठोबा रखुमाई,
जय.
विठोबा
विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा कुमाई,
विठोबा रखुमाई,
कुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा कुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
कुमाई, रखुमाई.
देव वसे चित्ते त्याचे घडावे संगती, ऐसे आवडते मना देवा पूर्वा विवासना. हरिजना सवे भेटी नो अंग संग तुटी, ऐसे आवडते मना देवा पूर्वा विवासना. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना देवा पूर्वा विवासना. यथाभूत अवकाश आपण अभंगाचा विचार करण्याचा प्रयत्न केला आहे. आपली वेळ संपलेला आहे, म्हणून जास्त वेळ घेत नाही. पास बोलण्याच्या वेळामध्ये जर काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने माफ करा. जे बरोबर असेल ते परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन दत्तात्रय महाराज सुद्रिक पाटील यांचं समजा. झालेली सेवा याच ठिकाणी थांबवतो. तत्पूर्वी श्री दत्त योगीराज आश्रम, मुळेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एक छोटासा आश्रम आहे. या आश्रमामध्ये अशी छोटी छोटी दोनशे वीस मुलं आध्यात्मिक शिक्षणाबरोबर शालेय शिक्षण घेतात. यामध्ये एक पालकत्व, विभक्त पालकत्व, अनाथ असलेली मुलं आश्रमात शिक्षण घेतात. आश्रमाच्या वतीने गोशाळा चालवली जाते. त्या गोशाळेमध्ये सध्या स्थितीला पाचशे गायी आहेत. ज्या गायी आंधळ्या, लंगड्या, पांगळ्या, दूध न देणाऱ्या, विशेष करून आमच्या वैशाली ताईचं खातं पोलीस खातं, त्या पोलीस खात्याने आणून सोडलेल्या आहे. आपण त्या विकत घेतलेल्या नाही, <laughs> पोलीस खात्याने. कारण आता त्या लोकांना पण माहीत झालं ना, यांचे आणि पोलीस लोकांचे चांगले संबंध आहेत, ते यांचं नाव सांगून मला ते गाया घ्यायला जातात. <laughs> म्हणजे आम्ही करू का फोन त्यांना? ते म्हणतात त्यांना नका फोन करू, यांनी करा आम्ही. बस. म्हणून पाचशे गाया आहेत सगळ्या प्रकारच्या. कारण आता काय कसं आहे ना, जुन्या काही जर्शा पण देतात ना लोक, मग त्या सुद्धा काही गाया त्या आश्रमामध्ये आहेत. आता सध्या खोटं सांगत नाही तुम्हाला, मारुतीराय समोर आहे ताई, वीस हजार रुपये चारा रोज जातो, वीस हजार रोज नित्य नियमाने. कीर्तन करा नाही कीर्तन करा तरी वीस हजार चारा जातो. पण आपल्यावर अजून काही कर्ज झालं नाही, कोणाचं कर्ज नाही आपल्यावर. का कर्ज होत नाही त्याचं मुख्य कारण आहे ती गाई तिच्या चाऱ्याची व्यवस्था करून घेते. कोणी कीर्तनाला बोलवलं मला, मी समजून घेतो, मला कीर्तन येत म्हणून लोक बोलवत नाही. ती गाई तिच्या चाऱ्याची व्यवस्था करत असते. बस. कारण गाईला जर आपण घास दिला ना घास, तर तेहतीस कोटी देवाला नैवेद्य दिल्याचं पुण्य लागतं. गाईसाठी जर गोठा बांधला तेहतीस कोटी देवाचं मंदिर बांधल्याचं पुण्य लागतं. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, गाई सांभाळा. गाई जर्सी गाय सांभाळू नका असं मला म्हणायचं नाही. तुम्ही जर्सी सांभाळा, पण त्याच्याबरोबर गावरान गाई सांभाळा. गावरान गाई दोन तरी गावरान गाई सांभाळा. तर गाई सांभाळली बस, तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही पितृदोष काही काही असतील ते दोष कुठले राहणार नाहीत. गाई सांभाळा. कोणची गाई? गावरान गाई सांभाळा. गावरान गाई. एक प्रश्न विचारतो महाराज तुम्हासाठी, विचारू का? आपली वेळ संपली तरी विचारतो. अगदी सोपा, असं अवघड काय नाही. अवघड कशाला काय? पहा, गावरान गाई जर व्याली आणि तिला जर गाई झाली गाय, बाबासाहेब काय झालं नंतर तुमच्याकडे? कालवड झाली, बरोबर ना? जर्सी गाई वेली आणि तिला गाय झाली तर काय झाली? सांगा ना, मला येत नाही त्यामुळे विचारतो तुम्हाला. आता मला सांगा, जर गावरान गाय वेली आणि तिला जर बैल झाला तर काय झाला? कोण झाला, बरोबर? आणि जर्सी गाय वेली आणि तिला बैल झाला तर काय झाला? काय झाला? आणि तुला झाला. आता मला तुम्ही सांगा, आता खरं की नाही का बाबा खोटे? मला सांगायचंय काय मुख्य? अरे बाबा, तिला बैल झाला तर खोंड झाला, गोरा झाला, आणि हिला बैल झाला का अंतुला झाला? का अंतुला झाला? अंतुलाचा काय संबंध आहे विजय साहेब? दादा बापू, काय अंतुला संबंध आहे? वैशाली तुम्हाला माहित असेल, ज्यावेळेस जर्सी गाय आपल्या महाराष्ट्रात आली का महाराष्ट्रात, त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? के आर अंतुले. काय के आर अंतुले होते. विरोधकांनी त्या गायीला पहिला खोंड झाला, त्याचं नाव अंतुले ठेवलं. अंतुले कुठं? याची जिंदगी किती दिवस बाबर साहेब? लय लय दोन दिवस. ते काय नाही, वासरू दूधच प्यायना. अरे दूध पाजी ना तू, पे त्याला पाजी चाललास ते मोटरसायकलवर, नाही तर चाललास कसायाला. कसायाला विकू नका. भूतदया गाई पशुचे पालन, तारेल जीवन वना माझी, त्याला सुद्धा जगू द्या. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, गाई कसायाला देऊ नका. अगदी तीनशे साडेतीनशे किलोमीटर तिथून इथं आम्ही येतो, म्हणजे काहीतरी प्रेम असेल. इथं याच्या आधी मी एकदा कीर्तन आलो होतो आमचे बाबर साहेब त्यांच्या योगाने, आणि विशेष म्हणजे आमच्या लाडकी लेक असे म्हणतात तुमच्या वैशालीताई बाबर त्यांच्या योगाने तुम्हाला सर्व सज्जन श्रोत्यांचं दर्शन झालं. धार्मिक सेवा याच ठिकाणी थांबतो. कुणी ज्या कोणा भाविक मंडळींना <clears throat> गाईच्या चाऱ्यासाठी काही शंभर पन्नास पाचशे रुपये द्यायचे असेल तर द्या. उदार अंतकरणाने कीर्तन झाल्यानंतर आपले एकही रुपया वाया जाणार नाही, तो गाईच्या चाऱ्यासाठीच जाईल. रोज कीर्तन प्रवचन करून जी काही दानदक्षिणा येते त्याच्यावर तो आश्रम आणि ती गोशाळा चालते. म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करा. विशेष महाराजांनी माझ्याकडे एक पत्रिका दिलेली आहे, श्री संत निवृत्तीनाथ महाराज आध्यात्मिक शिक्षण संस्था नांदवळ. ही मुलं का सगळी अत्यंत छान सुंदर पाऊल खेळतात मुलांना. आपल्या आश्रमातल्या मुलांपेक्षा तुम्ही चांगले खेळतात, तुम्हाला धन्यवाद.
अगदी छान सुंदर मुलं मुलं हे पाऊल खेळतात. आणि विशेष करून त्या ठिकाणी एक आध्यात्मिक बालसंस्कार शिबिराचं महाराजांनी आयोजन केलं आहे. तरी अं, त्या संस्था सांगायचं, शिबिर सांगायचं, हा तर संस्थेमध्ये काय करा, आपण सुद्धा आपल्या मुलांना काय करा, टाका. संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर देश टिकेल. म्हणून माणसं खूप संपत्ती कमवण्याच्या पाठीमागे लागतात. अगदी कोट्यावधी नाही, अब्जावधी संपत्ती जर तुम्ही कमवली, खरी संपत्ती माणसाची काय आहे? माणसाची मुलं आहे. जर मुलांना आपण चांगले संस्कार दिले नाही, मुलगा व्यसनी निघाला ना, त्या अब्जावधी संपत्ती आपल्या डोळ्यात देखत तिचं वाटोळं. अजिबात संपत्ती कमवू नका. ज्याने चूज दिली तो चारा देईल. फक्त त्याला चांगले संस्कार द्या. त्याला जर चांगले संस्कार दिले ना तर बास, जननी जने तो भक्त जने, दाता या सूर जने. बास, दाता असावा, शूर असावा, त्याचा संस्कारी असावा. जर संस्कारी असेल ना, शेवट तो आईला आई म्हणेल, बापाला बाप म्हणेल, आई बापाची देव म्हणून सेवा करेल. म्हणून आपली खरी संपत्ती मुलं आहेत, त्यांना चांगले संस्कार द्या, योग्य संस्कार मुलांना द्या. म्हणून महाराजांनी या ठिकाणी जी संस्था सुरू केलेली आहे त्या संस्थेमध्ये आपण सुद्धा आपली जी मुलं असतील त्या मुलांना तिथं पाठवा. कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार होतील, याच्यात होतील नाही होतील, पण त्यांना चांगले संस्कार लागतील. पुढचं सांगू का, आई बापापासून मुलं लांब राहिले ना, मग त्यांना आई बापाची किंमत कळत. जोपर्यंत आई बापा जवळ राहतात का तोपर्यंत त्यांना आई बापाची किंमत कळत नाही. म्हणून त्या संस्थेमध्ये मुलांना काय करा, घाला. ज्यांना कोणाला गोशाळेसाठी काही सहकार्य करायचं त्यांनी करा. गोशाळा ही अत्यंत दुष्काळी भागात आहे, तिथं झाडं सुद्धा नाही. आता ह्या वर्षी वैशालीताईंनी जवळजवळ दोनशे झाडं पाठवून दिली. ताई आता सुद्धा उन्हाळ्यात त्या टँकरनी पाणी घालून जगवतो आम्ही, तुम्ही या कधीतरी बघायला <laughs> नक्कीच जगतील, बस त्याच्यात काही शंका नाही. म्हणून अं, या ठिकाणचे आमचे हरिभक्तीपरायण महाराज, हा नामदास महाराज यांना मनापासून धन्यवाद. त्यांनी अत्यंत छान सुंदर या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तसेच आपल्या आश्रमातील मुलांना तिथलं शिकवण्यासाठी असणारे आमचे हरिभक्तीपरायण जाधव गुरुजी इथे उपस्थित आहेत. आश्रमातील हे छोटे छोट्या विद्यार्थिनी मंडळी, मृदुंगाचार्य महाराज, विशेष करून माईक सिस्टीम वाले, आपला काय त्रास झाला तुम्हाला? नाही तर बऱ्याचशा माईक सिस्टीम वाल्याची महाराजाची भांडणं व्हायचं. अत्यंत चांगली सिस्टीम लावली, तुम्हाला मनापासून धन्यवाद. झालेली सेवा या ठिकाणी समाप्त. ज्ञानेश्वर.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. टाळकरी मंडळी खाली बसा, ते सूचना देते.
खाली बसा. पुढच्या सूचना काही आहेत, खाली बसा. टाळकरी खाली बसा. हे पहा.